पक्षाची भूमिका आणि तुमचं प्रेम यांच्यासमोर लाचार ठेवणार नाही.
राष्ट्रीय पक्ष असलेला काँग्रेस पक्ष महापालिकेत शून्यावर होता, तर शिवसेना हा पक्ष देखील दोन आकडी देखील नव्हता. अशा पिंपरी चिंचवड शहरात मनसे अर्थात महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा एकमेव नगरसेवक मागील म्हणजे 2017च्या निवडणुकीत प्रस्थापितांच्या नाकावर टिच्चून निवडून आला, त्याचं नाव म्हणजे सचिन चिखले. राज ठाकरेंचा Pimpri Chinchwadमधील एकांडा शिलेदार, एकनिष्ठ सच्चा कार्यकर्ता, राजसाहेबांवर प्रेम करणारे महाराष्ट्रात हजारो कार्यकर्ते आहेत. मात्र पिंपरी चिंचवड शहरात मनसे या पक्षाचा एक खांबी तंबू म्हणजे सचिन चिखले. प्राण गेला तरी व कितीही आमिषे आली तरी मनसेला न सोडणाऱ्या, माझ्या शरीरातील रक्ताच्या थेंबा थेंबात राजसाहेबांचा आवाज घुमत असल्याचे सांगणारे सचिन चिखले प्रभाग 13मधून दोन बलाढ्य पक्ष असलेल्या भाजप व राष्ट्रवादी काँग्रेससमोर आता खिंड लढवित आहेत. याच प्रभागातून माजी नगरसेविका असलेल्या सचिन चिखले यांच्या पत्नी अश्विनी चिखले देखील मनसेतर्फे महिला प्रवर्गातून निवडणूक लढवित आहेत. महाराष्ट्रात ज्यांची सभा म्हणजे आबालवृद्धांसह सर्वांच्या आकर्षणाचा केंद्रबिंदू असतो, ज्यांना पाहणं व अनुभवणं हा रोमांचकारी अनुभव असतो, त्या राजसाहेबांना स्पष्टपणे व थेटपणे साहेब तुम्ही Pimpri Chinchwadमध्ये सभा घेऊ नका, तुम्ही मुंबईची खिंड लढवा असे ठामठोकपणे सांगणारा मावळा म्हणजे सचिन चिखले. महाराष्ट्राच्या राजकारणाच्या केंद्रस्थानी असलेली pimpri महापालिका जिंकण्यासाठी निघालेल्या एका बलाढ्य पक्षाने एक एक ताकदवर उमेदवार आपल्या पक्षात घेतले. त्या पक्षाने जंगजंग पछाडून आणि आमिष दाखवूनही सचिन चिखले यांनी त्यांना जुमानलं नाही. एका सर्वसाधारण कुटुंबात जन्म घेतलेल्या सचिन चिखले यांचा राजकीय प्रवास देखील रोमांचकारी आहे. गरिबीमुळे नगरपालिकेच्या शाळेत शिक्षण, पुढे हॉटेलमध्ये वेटरची नोकरी, त्यानंतर महाविद्यालयीन शिक्षण घेत छोट्या मोठ्या 7-8 नोकऱ्या केल्यानंतर 2009मध्ये ते राज ठाकरेंच्या विचाराने भारावले व मनसेत आले आणि थेट 2012ला त्यांनी आपल्या पत्नीला मनसेच्या तिकिटावर निवडून देखील आणलं. अश्विनी चिखले यांनी मिळवलेला हा विजय साधा व सोपा नव्हता. पुढे 2017ला सचिन चिखले स्वतः निवडून आले. तब्बल 16 वर्ष मनसेचं नाव पालिकेत घुमवत ठेवणारे हे पती पत्नी आता पुन्हा एकदा मैदान मारण्यासाठी जीवाला जीव लावणाऱ्या कार्यकर्त्यांना घेऊन उतरले आहेत. एकीकडे मुख्यमंत्री, दुसरीकडे उपमुख्यमंत्री अशा सभा सुरू असताना घनघोर युद्धात अजिबात विचलित न होता मी केलेलं काम व माझ्या प्रभागातील जनतेचा माझ्यावर असलेला विश्वास या ताकदीवर सचिन व अश्विनी लोकांना भेटून मतदानाचं आवाहन करीत आहेत. प्रचंड आत्मविश्वास व ऊर्जा अंगी असलेले या पती पत्नी दाम्पत्याकडे pimpri चिंचवड शहरवासीय मोठ्या कौतुकाने पाहतात. हरलो तरी चालेल पण जिंकलो तर मनसेचा सचिन आला, मनसेची अश्विनी आली हे सांगताना व समोरचा ऐकताना त्याच्या अंगावर मुठभर मांस नक्कीच चढणार आहे असा विश्वास सचिन व अश्विनी बोलून दाखवतात.